काय पप्पा नवीन हेअरस्टाईल, फुल दाढी मिशी करून आले, नवीन गॉगल बिगल. काय मम्मी काय बोलताय बाकी?
काय अभ्यास कर.
तिथं माझं नेहमीच काम आहे. पप्पा तुम्ही काय बोलताय?
अभ्यास कर, अभ्यास.
ते पण तेच बोलतात.
आगाऊपणा करू नकोस, अभ्यास कर.
आगाऊपणा म्हणजे काय?
आणि क्लासला कधी जाणार आहेस?
अडीच वाजता.
अडीच वाजता क्लासला जाऊन ये, बघ काय ते.
आगाऊपणा म्हणजे काय सांगा जरा मला.
चल, माझी छत्री घेऊ दे जरा. घड्याळ बघा, हे बघा, याचं घड्याळ बघा कुठे.
नीट टेबलावर आहे.
मी याचं घड्याळ थांब ना, मी हेमंतला सांगते ना मी.
अरे इथं नीट टेबलावर आहे, माझ्या इथं पडत्या खाली सरळ ठेवल्यावर.
उलट होतं ते उलट. मोबाईल घेतला का मी माझा?
नाही, मी विकला त्याला पाच पाच रुपयाला.
अगं कंगी कंगी कुठं आहे बाबा? बघ जरा.
काय कंगी तुमची नाही माहित हो?
कंगी.
मी व्हिडिओचं काम करायचं राहिलं.
मला कंगी पाहिजे. कंगी
हा, लवकर.
कंगी नाहीये नाहीये. थांबा मित्रांनो, वाजले दुपारच्या म्हणजे संध्याकाळच्या अकरा वाजले, आता सकाळचे अकरा वाजले आणि बाहेर आहे ना जोरदार पाऊस पडतोय, म्हणजे खूप जोरदार पाऊस आहे. आणि मी आता जरा नाश्ता करायला घेतो, तो जरा लेट नाश्ता करतोय, अभ्यास वगैरे करत बसतो जरा टी व्हीला बघून. आणि आता हा नाश्ता करतोय. आणि आता आईने अजून एक क्लासेस बघितले जिथं अडीच वाजताचा टायमिंग आहे. तसं तर मला दोन ते पाचच्या मध्ये असं टायमिंग पाहिजे, कारण की आता माझं कॉलेज फिक्स झालं ना कोणतं घ्यायचं आहे, तर तिथं टायमिंग सकाळचं आहे, तर मला तासक काहीतरी क्लासेस पाहिजे, तिथं टायमिंग दुपारचं असेल. असे एक दोन क्लासेस आहेत अजून, आता बघतो आज ह्या क्लासेस जाऊन काय कळलं वगैरे समजलं असेल तर ठीक आहे, तर मग बघते का अजून एखादा क्लासेस. किती क्लासेससाठी भटकावं लागतंय, पहिल्यांदा मी एवढा भटकतोय. आणि आज आईने जेवण बनवली आहे, मला भाजीचं नाव नाही माहीत, पण मला आवडतं एवढं मला माहिती आहे. तर बरोबर खातो, परत अभ्यासाला बसतो आणि मग तुम्हाला भेटतो. मित्रांनो आता वाजले संध्याकाळचे सहा, म्हणजे सहा वाजत झालेत, पावणे सहा झाले. मोबाईल जरा चार्जिंग लावतो, गेम खेळत होतो आज जरा, एकदम भारी वाटतं खेळ, जरा मूड फ्रेश वगैरे होतो. आता पटकन नाश्ता बनवतो, मॅगी बनवतो आज पटकन नाश्त्यामध्ये, आणि मग तुम्हाला भेटतो मॅगी खायच्या वेळेस.
Traymbak कसा बसलाय रे? ताट बस ना जरा व्यवस्थित.
अरे आता ते खुर्चीवर कसं बसणार? ए स्टार्ट कर, चल स्टार्ट कर, टाइम नाही माझ्याकडं. बिझी माणूस एकदम एवढा मोठा, माझा करोडोंचा बिझनेस आहे इथं, आणि तुम्हाला गेम खेळायला बोलवतो, तुला काय वाटतं? मित्रांनो मी खेळताना माझ्या लो एंड डिव्हाइस सोबत, ज्याच्यावरती फक्त आणि फक्त साठ एफ पी एस येतात मला, फक्त साठ एफ पी एस. जे लोक साठ एफ पी एस किंवा तीस एफ पी एसवर खेळतात ना, ते माझं दुःख समजू शकतात.
तसं आमच्यामध्ये एक आयफोन प्लेअर पण आहे भूषण भाऊ, त्याला तर वन ट्वेंटी एफ पी एस यायला पाहिजे, पण तो पण सिक्स्टी एफ पी एसवरच खेळतो बिचारा. लई मजा येते खेळत जावा. आणि मी क्लासेसला जाऊन आलो, पण तिथं जाऊन माझा पचका झाला आज. तिथं संध्याकाळच्या बॅचेस आहेत त्यांच्या, रात्रीच्या बॅचेस आहेत, रात्रीच्या किती सहा ते नऊच्या बॅचेस आहेत. तर आता मी जाऊन रिटर्न आलो. किती आता ना साडेतीन वाजले, साडेतीन. तर आता बघूया अजून कुठं भेटतात का दुपारचे वाले. आता गेमवर फोकस करायचं बघ, असं असं खेळायचं बघ, असं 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 खेळायचं आता. मित्रांनो, योगा क्लासवरनं आता निघालोय, घरी चाललोय आता, जरा फ्रेश वगैरे होतो मग तुम्हाला भेटतो. जस्ट थोड्या वेळापूर्वी खूप जोरदार पाऊस पडलाय बघा, सगळं वल्ल वल्ल आहे बघा, जोरदार पाऊस पडलाय. आता आहे ना काहीतरी सव्वा नऊ झाले ते रात्रीचे. पटकन आता घरी जातो, फ्रेश होतो, मग तुम्हाला भेटतो. आता मी काय बघताय आमच्या हातात बघा, हा आमचा साधा सिम्पल विवोचा फोन आहे आणि आम्ही याच्यामध्ये विंडोज सेवन चालवतोय बघा, ते पण लॅपटॉपसारखं म्हणजे प्रॉपर पी सी बघा, सगळं पी सीसारखं एकदम सेम टू सेम आहे बघा. तिथं स्टार्ट बटन पण आहे बघा, राईट साईड लेफ्ट साईडला बघा,
तुझ्या मम्मीला येते का असं करायला?
काय माहीत, पण तुम्ही एकदा बघा ना मित्रांनो, फुल आम्ही पी सी करून टाकलाय मी आणि पप्पांनी मिळून. काय पप्पा, मोबाईलला पी सी बनवलं,
की मग ती सांगेल आपल्याला की हे हे कॉलेज तुम्ही ह्या कॉलेजचे आमचं टायअप आहे, ह्या कॉलेजमध्ये तुम्ही ते डिप्लोमा करा, त्याच कॉलेजमध्ये आपल्याला डिप्लोमा करावा लागेल, नाहीतर मग मतलब नाही आहे. बोल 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 तू बोल, आणि काय काय तुझं म्हणणं आहे.
एवढंच माझं म्हणणं होतं.
आत्तापासून स्वतःला तू झोकून दे अभ्यासामध्ये, टार्गेट पूर्ण होईल. जर का तू बोलशील हा चला दोन वर्ष आहेत, चला आणखी भरपूर वेळ आहे, असं जर का करत बसला तर टार्गेटचे आपण बाहेर फेकलो जाऊ. लक्षात घे, आपल्याला बारावीला टार्गेट कितीच आहे तू ठरवलंयस का? दहावीचं टार्गेट आपलं नाईंटी फायचं होतं, आपलं टार्गेट आपलं पूर्ण नाही झालं, आपण एटी सिक्सवरती आलो, म्हणजे आपण किती नऊ टक्के आपण मागं पडलो. मग बारावीचं टार्गेट आपलं किती ठरलं आहे? आपलं नाईंटी फायचं आहे की पंच्याऐंशी टक्के ते नव्वद टक्केच्या मध्ये आहे की ऐंशी ते पंच्याऐंशी टक्केच्या मध्ये आहे?
पंच्याऐंशीच्या वर आहे
पंच्याऐंशीच्या वर म्हणजे पंच्याऐंशी ते नव्वदच्या आसपास, बरोबर?
तसं समजा.
पंच्याऐंशी ते नव्वदच्या आसपास. मग पंच्याऐंशी ते नव्वद टक्के आपल्याला पूर्ण करण्यासाठी तयारीसुद्धा करणं तेवढीच गरजेचं आहे. बिना तयारीचे तू बोलशील चला मी तिथपर्यंत पोहोचेल, हे शक्य नाही आहे.
चार.
मला पण मर्चंट नेव्हीमध्ये पाठवा ना.
अडीच ते तीन लाखाच्या आसपास पगार जाईल तुझा.
कोण लिहायचं नाही पुसलं ना. थांबा, आता लिहा, आता लिहा. दिसलं पाहिजे, खरं दिसलं पाहिजे. तीन लाख.
किती? अडीच ते अडीच ते तीन लाखाच्या आसपास पगार जाईल. हे कधी जाणार?
जेव्हा मी तिसऱ्या यायला जाईल.
तिसऱ्या रँकला जाईल. ज्या वेळेला तू पहिल्या रँकला डी एन ए ज्या वेळेला करशील त्यावेळेला किती पगार भेटेल?
पन्नास ते पंच्याहत्तर.
त्यावेळेला तुझं वय किती असणार?
थांबा, किती? सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, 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 एकवीस.
एकोणतीस, एकोणतीस, तीस, एक अरे वीस एकवीस कसं असणार बाळा?
अरे, आता सोळा वर्षाचा आहे.
सोळा वर्षाचा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस,
वीस, एकवीस,
वीस एकवीसचं वय तुझं असणार. वीस वीस एकवीस वय असणार.
तीस.
त्यावेळा तू कमवता असणार पं मंथली. ऐकून इकडे इकडे बघ, मंथली तुला हातामध्ये पगार भेटणार पन्नास ते पंच्याहत्तर हजार. प्लस हा जो पगार भेटणार आहे हा तुझा पूर्णपणे सेव्हिंग असणार आहे. तुला शिपवरती खाण्याचे
कसलेच पैसे द्यायचे नाहीये, फुकट आहे सगळं, सगळं फुकट आहे.
द्यायचं नाही आहे सगळं काय. प्लस तुला अलाउन्ससुद्धा भेटणार आहे, ट्रॅव्हलिंग अलाउन्स सगळं काय भेटतं. हा तुझा पगार ही
हां, फक्त मला कसला पैसे द्यावे लागणार? इंटरनेटचे पैसे द्यावे लागणार इथं शिपवर.
जे काय असेल ते हे तुझं सेव्हिंग आहे. कितव्या वर्षी करणार आहेस तू? विसाव्या वर्षी. आमच्या मार्गाने गेलास तर तू विसाव्या वर्षी पन्नास हजार रुपये कमवू शकतोस.
हो, पुढं?
समजलं? जर का तू तुझ्या मार्गाने जाणार असेल तर तू विसाव्या वर्षी किती कमवशील हे तुम्हाला सांग.
म्हणजे माझा मार्ग काय वेगळा नाहीच आहे, माझा पण हाच मार्ग आहे.
तू नाही नाही तू जरा योगा करून हे करून.